मित्रांनो, तुम्हाला आर्थिक अडचण आहे का? किती कष्ट प्रयत्न केले तरी पैसा घरात येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही, अशी तुमची समस्या आहे का? अहो मग पौर्णिमेला एक साधा सोपा उपाय करा. दर पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय करत गेलात तर माता लक्ष्मीच्या कृपेचा तुम्हाला अनुभव येईल, घरात पैसे येतील आणि ते टिकतील सुद्धा. काय करायचंय? दर पौर्णिमेला श्रीसुक्ताचं 16 वेळा पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण करणं अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. श्रीसुक्त हे माता लक्ष्मीचं अत्यंत प्रिय स्तोत्र आहे. त्यामुळे माता लक्ष्मीसाठी श्रीसुक्ताचं पठण दर पौर्णिमेला जर तुम्ही 16 वेळा केलं तर काही दिवसातच तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या सुटल्याचा अनुभव तुम्हाला येईलच येईल. आता तुमचा जर असा प्रश्न असेल की श्रीसुक्त आम्हाला म्हणता येत नाही, काय करायचं, तर जोपर्यंत म्हणता येत नाही तोपर्यंत ऐका. ऐकून ऐकून शब्द ओळखीचे होतील आणि मग ते तुम्हाला चांगलं म्हणता यायला लागेल. जोपर्यंत तुम्हाला म्हणता येत नाही तोपर्यंत दर पौर्णिमेला तुम्ही ते 16 वेळा ऐकलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. पण मन लावून ऐकायचं आहे. एकीकडे लावलंय आणि तुमच्या मनात दुसरेच विचार चालले तर असं जमणार नाही. कानाचे प्राण करून ते ऐकायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि मग माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्यायचा आहे. जय महालक्ष्मी.